चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण लाल कोबी. हे बघा, असं बारीक पातळ चिरून घेतलं मी छोटासा कोबी आणि एक कांदा, टमाटा, कोत लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. आता आपण याची भाजी बनवणार आहोत सुकी. गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहोत आपण कोबी. अगोदर थोडंसं भाजून घेणार आहोत आणि मग धुवून घेणार आहोत स्वच्छ, म्हणजे त्याचा उग्रवास जातो. त्यामुळं थोडंसं ह्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे अजिबात टाकणार नाही, वापर करणार आहोत. काढून घेत आहे मी आता. दोन चम्मच तेल टाकले. आता टाकत आहे मी थोडेसे जिरे, थोडंसं मोहरी, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची दोन ते चार. आता टाकत आहे छोटासा एक कांदा. कांदा थोडंसं लाल झाला. आता टाकत आहे मी एक टमाटा. हे पण छान असं थोडंसं लाल होऊ द्यायचं आपल्याला, जास्त नाही. आता टाकत आहे मी थोडंसं मीठ. एक दोन मिनटं असं परतून घ्यायचं आपल्याला. आता टाकत आहे हळद थोडीशी, हिंग चिमूटभर, थोडीशी कोथिंबीर, धना पावडर एक अर्धा चम्मच. आता ह्याला छान परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा, भाजून स्वच्छ धुवून घेतले बघा. आता ह्याचं पाणी बघा पूर्ण निघाले लाल. आता टाकणार आहोत कोबी.
त्याला छान फिरवून घ्यायचं. पाणी वगैरे काय टाकायचं नाही, शेंगदाण्याचं कूट नाही, काय नाही, फक्त वाफेवरती करायचं. खूप छान लागते. हे बघा, छान मस्त परतून झालेलं आहे. आता हे दहा मिनटं आपण वाफेवरती ठेवणार आहोत, म्हणजे स्लो गॅसवरती वाफेवरतीच करून घेणार आहोत. दहा मिनिटात आपली भाजी होईल रेडी खाण्यासाठी. बघा, अशी तयार झाली आपली कोबीची भाजी. त्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही मी अजिबात, वाफेवरच करून घेतले. त्यात टाकत आहे मी थोडीशी कोथिंबीर. हे बघा, अशा पद्धतीने झाली रेडी. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.